जीविका पिंटू पाटील उंबारले यांचा वजीर आणि आमची गाडी पळते उजवीनी.
हा
आमची कारगिल ग्रुप हेडुटणे विश्वनाथ कालन आणि आमचा व त्यांचा सुंदर आणि गरुड्या.
भेटून हम्म गरुडा बरोबर
हार झाली पचवली पाहिजे, जीत पण एवढाच आनंद करायचा की दुसऱ्याला राग नाही आला पाहिजे की हा खेळ आहे, तुम्ही खेळ करायचा, भांडण काय कोणावर राग रोष काय असं काही करायचं नाही लागला.
जीत झाली. हम्म काहीच करायचं नाही. हम्म मैत्रीपूर्ण झाली.
आणि शर्यत ही पूर्णपणे मैत्रीपूर्ण होती.
हम्म
ती गाडी पण भरपूर चांगली पळाली. त्यांना पुढच्या विजयासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तुम्ही घ्यायला बैल करोड रुपयाचा पण घेऊ शकता, पण त्याचं संगोपन आणि नियोजन महत्त्वाचं आहे. आपण भूक ताण काय बघत नाही.
बरोबर.
सकाळी आठ नऊला बैल भरतो, रात्री नऊला घरी पोचतो. जेवणाची, खाण्याची, पिण्याची जोपर्यंत आपली शर्यत होत नाही तोपर्यंत आपला काही ठाव ठिकाणा नसतो.
हम्म
आणि जर समोरचाने आपल्याला हरवला, ते नाचत असतील तर उगाच आपण त्यांच्याकडे जायचं नाही, ते काही भांडण करायचं नाही.
हम्म
जर भांडणं झाली तर आपला नाद बंद होणार.
बंद.
नाद पुढे चालू ठेवायचा असेल तर सर्वांशी मैत्रीपूर्ण शर्यती.
तर मित्रांनो, आताच आपण समोरच बघितलं ए, गरुडा एक महादेवाचं नंदी आणि नक्कीच या नंदीने आज आपल्या अ, संपूर्ण अ, मित्रपरिवाराला खूप जास्त आनंद दिलेला. तर आता आपण अ, गरुडाबद्दल माहिती घेऊया. अ, नमस्कार दादा, काय बोलताय आज अ, मोठा अ, गुलाल अ, गरुड्याने गेलाय.
नमस्कार,
सर्वात प्रथम परिचय द्या आणि सांगा आज कसं काय नियोजन होतं.
माझं नाव रोहन तानाजी म्हात्रे, कोनगाव भिवंडी.
हम्म. ओके.
आणि आजचा गुलाल आमचा एकदम म्हणजे आनंद आहे आम्हाला. बैलांनी असं केलं तर मी कधी दोन यूट्यूबरांना सांगितलं, मला शर्यत जिंकल्याचा आनंद जेवढा आहे तेवढाच आनंद मागे आमची गाडी हारणे आणि महबूब सोबत झालती तेव्हा आम्ही ह्याच अड्ड्यामध्ये डाव्या साईडनं हारलो होतो, आकाश साऊथचं सुंदर आणि गरुड्या.
हम्म पडली. हम्म ओके ओके पडलेली. हम्म. सुंदर होता. हम्म
त्यामुळे आता आम्हाला लगेच त्याच्यानंतर आम्ही परत डाव्या पाठीतनंच गाडी खेळलो इथं, तेव्हा आम्ही विजय घेतला.
हम्म
बैलांनी गुलाल होता त्या जागेवर घेऊन आला, त्यामुळे मला त्याचा भरपूर आनंद आहे.
नक्कीच दादा, आज आपण बघतोय नऊ नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक उजवीने खेळतात, पण डावीने नक्कीच एक दोन्ही साईडने खेळायला.
बैलाला कसं आम्ही उजवी साईडने नाव द्यायचो.
हम्म
आमचा पहिला जीविका पिंटू पाटील उंबारले यांचा वजीर आणि आमची गाडी पळते उजवीनी.
हा
आता डावीने आमची कारगिल ग्रुप हेडुटणे विश्वनाथ कालन आणि आमचा व त्यांचा सुंदर आणि गरुड्या.
हम्म भेटून हम्म गरुडा
त्यामुळे कसं उजवीने आम्ही नाव द्यायचो, आम्हाला पाच सहा अड्डे झाले जोड नाही.
जोडच नसावा.
त्याच्यामुळे कसं आम्ही बैल असं आहे की आपण त्याच्यावर शौक करायसाठी घेतलेला आहे, त्याच्यामुळे शौक पूर्ण झाला पाहिजे.
बरोबर. हम्म
कोणाशी राग नाही, रोष नाही, रुसवा नाही, कधी नाही कोणती गोष्ट.
हम्म
त्याच्यामुळे आम्ही उजवी असो डावी साईड असो बिंदास खेळतो. महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी हे आमचे म्हणजे सर्व मेन आहेत.
हम्म ओके.
ते फार पूर्वीपासून स- नादामध्ये आहेत, पण त्यांचा नाद हा पहिल्यापासून असंच आहे आणि कधी कोणाशी भांडण नाही, राग नाही, रुसवा नाही, काय नाही.
ओके. हम्म. हम्म.
हा खेळ आहे, हार जीत ही होतच राहणार. हार झाली पचवली पाहिजे, जीत पण एवढाच आनंद करायचा की दुसऱ्याला राग नाही आला पाहिजे.
बरोबर. जीत झाली. हम्म. अ, नक्कीच दादा, कारण का आता आपण बघितलं थोड्याच वेळापूर्वी की दादांनी एवढी मोठी जीत असून पण अ, आपल्याला आपण बघितलं की जल्लोष वगैरे नव्हता. तर दादा याचं म्हणजे खास कारण काय? कारण का नेहमी बघत असतो आपली जीत असो किंवा हार असो, अ, हार झाली तरी पण आपण रुसत नाही आणि जीत झाल्याच्या नंतर अतिउत्साहित होत नाही. काय बोलताय?
आता याचं कारण काय आहे माहिती आहे का? आता या शर्यत क्षेत्रामध्ये नवीन पिढी आमच्यासारखी यंग खूप आलेली आहे, खूप म्हणजे भरपूर.
हम्म.
आणि जे जुने जाणते जे सकडेस्वार आहेत ते मला तरी नाही वाटत एक पण जण उत आ- विजय उत्सव जोरात करतो, आरडाओरडा करतो, कोण काही करत नाही.
हम्म.
तसंच आमच्या मागे पण कमलाकर शेठ पाटील आहेत आमचे, महेश शेठ पाटील आहेत आणि त्यांचे काका आहेत, आमचे काका आहेत, सर्व वरिष्ठ मंडळी आहेत.
बरोबर. हम्म.
आमचे जमीन गोरड्या आणि कन्या आमचा ग्रुप आहे ना, याचे अध्यक्ष जे आहेत ना ते स्वामी भक्त आहेत.
हम्म. बरोबर. ओके.
नॉनव्हेज वगैरे काही खात नाही ते.
हम्म.
आमचे सुधीरभाई चौधरी आहेत टेमघरचे, ते आज अक्कलकोटला पायी गेलेले आहेत.
हम्म.
आजचा तेरावा दिवस आहे, उद्या पोचणार आहे चौदा दिवसात.
हम्म.
त्यांचा नेहमी आम्हाला हेच संदेश असतो की हा खेळ आहे, तुम्ही खेळ करायचा, भांडण काय कोणावर रागरोष काय असं काही करायचं नाही.
काहीच करायचं नाही.
जो खेळ आहे, हारलो तर आपला गपचूप घरी यायचा, आम्ही विचार करायचा आपण का हारलो, जिंकलो तर.
हम्म. हम्म. तर दादा आज आपण बघतोय की तुमच्या मागे खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींचा हात आहे. आज नाही नाही करायला गेलो तर महेश दादा एक कन्हैयाचं संपूर्ण नियोजन करायचे. मित्रांनो कन्हैया माहित नसेल तर खूप टॉपच्या गाड्या म्हणजे जुन्या काळामध्ये एक टॉपचा बैल आणि अ, संपूर्ण महाराष्ट्रावर गाजलेला बैल, त्यांचेच मालक म्हणजे महेश, तसेच आमचे दादा म्हणजे यांच्या संपूर्ण नियोजनाखाली असायचं. आज त्यांच्याच नियोजनाखाली आहे आपला गरुडा बैल. तर ह्या बैलाने आज अ, गुलाल मिळवला आणि नक्कीच दादांचे अ, संपूर्ण विचार घेऊन आज आपल्याला दादा इथे बघायला भेटत आहेत. तर त्यांचे संपूर्ण विचाराने आज संपूर्ण गरुडाचं नियोजन होतं. आणि तसेच दादा आज आपण बघतोय ए- एवढं सगळं मोठं नियोजन करताय तुम्ही आणि एवढी मोठी गाडी जमवली, मग पैऱ्याचं वगैरे कसं काय ठरलं तुमचं?
कसं झालं, आता आमची गाडी डावी साईडली ती जुळलेली आहे.
हम्म बरोबर.
आता महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी, गंगाराम शेठ बोपर आणि कारगिल ग्रुप हेदुटण्याचे संतोष शेठ भंडारी, हे कसं वीस प पंचवीस वर्षाची त्यांची मैत्री आहे.
भिवंडीचे ग्रुप आहे दुटण्यावाल्यांचा.
तर दोघांची बैलं पळं होती. त्यांनी तिघांनी विचार केला आपण एक पैऱ्यामध्ये बैल पळू.
हम्म.
पैरा ठरला, लगेच आमची गाडी आता पळाली, दोन अड्डे दोन गुलाल आमचे झाले. त्याच्यामुळे त्यांनी हे आपले एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वा रायफल वाईचं ते बाळाशेठ गायकर यांनी आता इथे उत्सवासाठी बैल पळवायला आणलेला.
रायफल माहिती. हम्म.
त्यांनी नाव सोडलं होतं व्हॉट्सअपवर, तर त्यांनी फोन केला एडुटने ग्रुप कारगिल की गाडी जमली, मग गाडी जमली, मग आता आमचा पैरा होता त्यामुळे आम्हाला त्यांना बैल द्यायला लागला.
हम्म. ओके, म्हणजे एक बैल सांगून एक एक सांगून झाले.
सांग एक एक बैल सांगून शर्यत होती.
तर दादा बघा, एवढी मोठी गाडी धरायचं म्हणजे नक्कीच अं, काय उद्देश होता म्हणजे तुमचा? नक्कीच एक मैत्रीचं प्रतीक टिकवायचं होतं की आपला बैल म्हणजे कुठेतरी आणखी पुढे यावं म्हणून, नक्की काय विषय?
आ तसं नाही, आता त्यांनी नाव दिलं होतं उजवीनी, त्यामुळे आता कारगिल ग्रुप एडुटनेवाल्यांनी त्यांना फोन केला.
हम्म. नक्कीच एक नंबर मध्ये बैल पळतो तो.
हां, तो पण बैल जिथे घाटावर जो पण अड्डा असेल तिथे तो बैल फायनलचा गुलालचा मानकरी असतोच.
घेतो. हम्म.
आणि ते पण मालक आहेत जे बालाशेठ गायकर, ते आमच्या आणि महेश शेठचे एकदम चांगले संबंध आहेत त्यांच्याशी.
हम्म. हम्म हम्म.
तर आता आमचा पैरा असल्यामुळे त्यांनी आम्हाला बैल दिला होता. मागच्या अड्ड्यामध्ये आमच्या नावावर तो बैल पळालेला, त्यामुळे आम्हाला बैल त्यांना द्यायला लागला.
बरोबर. हम्म.
आणि शर्यत ही पूर्णपणे मैत्रीपूर्ण होती.
मैत्रीपूर्ण झाली. हम्म.
ती गाडी पण भरपूर चांगली पळाली. त्यांना पुढच्या विजयासाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. त्यांचा गुलाल झाला पाहिजे, कारण की ती पण महादेवाचे दोन नंदी आहेत, एकदम चांगले पळाले.
नक्कीच. अं, नक्कीच दादा, जास्त वेळ नाही घेणार. तर अं, छोटे छोटेच प्रश्न विचारतो की दादा, हा जो आपण बघता एवढी सगळी मंडळी तुमच्यासोबत आहे, तर तुम्हाला या बैलगाड्या शर्तीने काय दिले?
आता तुम्हाला एक सांगू मी, महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी आहे, हे भरपूर वर्षापासून या शर्यत क्षेत्रामध्ये असतील, परंतु त्यांनी मला दोन ते तीन वर्ष झालं या क्षेत्रामध्ये ते मला घेऊन आले.
हा. हा. हम्म. ओके.
आणि त्यांच्यापासून मला आता आपले रायगड ठाणा असो कुठे असो, मला इतकी लोकं मोठमोठे छकडेवाले मानतात, ही सर्व त्यांची कृपा आहे.
हा नाद लागला.
कारण की आज मी कुठे अड्ड्यात दिसलो किंवा ते महेश मोकल आहेत आमचे ते असलो, आणि आमचे टेमघरचे ते विकास पाटील तो ग्रुप आहे, ते जुने होते आणि मी आता आलो.
बरोबर. हम्म. हम्म.
पण आता म्हणजे आम्ही असं अड्ड्यामध्ये आलो तर मी असलो तर लगेच मला लोक येऊन विचारते महेश शेठ कुठे आहे, असं मला त्यांनी या क्षेत्रामध्ये भरपूर मला त्यांनी हे केला, त्यामुळे त्यांचा मी आभारी आहे.
हम्म, बरोबर. नक्कीच दादा, अं, खूप सारे म्हणजे तुमच्यासोबत एवढे फ्रेंड्स लोक असतात, मित्र परिवार असतो, काय बोलताय? कारण का त्याच्याशिवाय शर्यती क्षेत्र कुठेतरी नाहीच आहे.
आता शर्यतीचं क्षेत्र असं आहे, तुम्ही घ्यायला बैल करोड रुपयाचा पण घेऊ शकता, पण त्याचं संगोपन आणि नियोजन महत्त्वाचं आहे.
हम्म.
ही गोष्ट आमच्याकडे आहे म्हणून नियोजन महेश शेठ पाटील पूर्वी पूर्वीपासून करत आलेले आहेत आणि असं आम्ही नियोजन करतो.
हम्म.
आमचे अध्यक्ष गेलेत तिकडे चालायला, ते आम्ही एकत्र बसतो, सुधीरभाई चौधरी जो नियोजन होईल तो नियोजन करतो आणि त्याला आम्ही कोणी नाही बोलत नाही.
हम्म.
आमच्या मागे आज तुम्हाला सांगतो भरपूर ग्रुपचा अध्यक्ष हे आमच्या गावातले असो कुठल्या भरपूर ग्रुपचा सा आम्हाला सपोर्ट आहे. आता आमच्या गावातल्याच बशा ग्रुप झाला आमचा, कन्या गरुड गरुडे ग्रुप आमचा मेन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आता हा भाऊ आहे आमचा, हा कुठेही शर्यत असो हा कुठून येतो माहिती तुला, तुर्भ्यावरून येतो.
तुर्भेवर नाही येतं, बरोबर दादा बोलले.
सकाळी सकाळी उठून तो आम्हाला रात्री फोन करणार, सकाळी शर्यत आहे का, ते दोघं बाईकवर तुर्भ्यावरून येतात.
हा.
हा नाद आहे, याला बोलतात नाद.
बरोबर.
आमचा धवलकुमार ग्रुपचा टेमघरवाले आहेत आणि उंबारडा <clears throat> उंबारडा, सापारडा, आम्ही उंबारड्याचे तीन चार ग्रुप आहेत, ते पण आमच्या मागे असतात.
हम्म. बोला बोला. हा
सापारड्याचे ग्रुप असतात, असं भरपूर ग्रुप आहेत. आता गावातली मंडळी पण आमची भरपूर आम्हाला सपोर्ट करते. रोज विचारणार उद्या अड्डा असल्यावर कुठे शर्यत जमली का, कसं काय. त्यामुळे कसा सर्वांची साथ आणि आम्हाला प्रत्येकाला घरच्यांची साथ आहे, त्याच्यामुळे एकदम आनंद वाटतो आम्हाला.
हम्म नक्कीच दादा, कुठेतरी या शर्यती क्षेत्राला म्हणजे सुवर्ण दिवस आलेले आहेत.
हो हो
नक्कीच काय बोलाल आजच्या या मैदानाबद्दल? सुवर्ण क्षणावरनं आठवले तर सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाणार असं मैदान आज बघायला गेलं तर संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम तसेच महिला वर्गांसाठी कुस्त्या वगैरे ठेवल्या आहेत, आणखी संपूर्ण संपूर्ण म्हणजे त्यांनी नियोजन केले.
कार्यक्रम बरं.
काय बोलाल नियोजनाबद्दल?
आज ठाणा, रायगड, मुंबई, पालघरची जी आपली कमिटी आहे त्यांनी अतिशय चांगला हा उपक्रम केला आणि असे विविध कार्यक्रम ठेवले.
मुंबई पालघर. हम्म हम्म
याचा कारण म्हणजे लोकांच्या आता मनावर असा विचार आला, पहिले लोक कसे समजायचे की शर्यतींचा शौक करतात म्हणजे ते गावंढळ आहेत, असे आहेत, टपोरे आहेत, वाया गेलेले आहेत.
गावंढळ वाया गेलेले आहेत. हम्म
परंतु या कमिटीने त्या लोकांना असं दाखवून दिलं की या नादामुळे पण काहीतरी हा सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, काही एकोपा आहे.
एकोप आहे, बरोबर.
आणि शर्यतीच्या नादामध्ये सर्वात मोठी गोष्ट अशी होते, जर तुमचा बैल पळला ना तर तुमचं चार पाच राज्यामध्ये आपोआप कॉन्टॅक्ट होतो, तुमची फॅन फॉलोईंग होते, तुम्हाला आपोआप लोक ओळखतात.
हम्म बरोबर
तुम्ही कुठे गेले चार लोक विचारणार. आता आम्ही अड्ड्यात आलो, कोणीही मला विचारतो बैल आणलाय का, आज शर्यत आहे का, कोणाशी पैरा आहे का, असं त्या गोष्टीला माणसाला आपोआप भरून येतो की एक मुकानंदी आहे महादेवाचा, तो पळतो, त्याच्यामुळे आपलं नाव होतं.
बरोबर
त्यामुळे काय आता चाललंय हे आजचं नियोजन आहे एकदम अप्रतिम नियोजन आहे. असं नियोजन मला नाही वाटत कुठं होणार. आणि सर्व लोकांना एक महत्त्वाची गोष्ट दिली म्हणजे स्नेहभोजन. याचं कारण असं आहे, आपल्या शर्यती मेन तीन वाराला असतात, आपण भूक ताण काय बघत नाही.
बरोबर.
सकाळी आठ नऊला बैल भरतो, रात्री नऊला घरी पोचतो. जेवणाची, खाण्याची, पिण्याची जोपर्यंत आपली शर्यत होत नाही तोपर्यंत आपला काही ठाव ठिकाणा नसतो. परंतु ते आपल्याला एक नंदीच्यामुळे वाटतं आणि त्यामुळे आज जेवण सर्वांनी केलं, मला खूप बरं वाटलं.
नक्कीच दादा, आज आपल्याला शर्ती क्षेत्राने काय दिले तर फक्त आणि फक्त हे मित्र परिवार दिलाय, आनंद दिले, आणखी काय पाहिजे?
हम्म.
तर दादा खूप सारे असे गुलाल आपला हा गरुडा बैल तुम्हाला देत राहील. पण दादा जाता आता एक विचारेन तुम्हाला की म्हणजे हा बघा शर्यती क्षेत्र म्हणजे असं आहे की लोक विचार करायची की भांडणाचा पाया, पण आता कुठेतरी बदलत चाललंय हा स्वरूप. नक्कीच त्याच्यामध्ये ना खूप तरुण पिढी देखील येत चालले, तर अशा तरुण पिढीला काय तुम्ही संदेश द्याल?
हो, भरपूर आले. आता तरुण पिढीला माझा संदेश आहे, मी पण तरुणच आहे, मी काही संदेश देणार, परंतु हां
बरोबर. नाही तरी पण तुम्ही कसं शांत स्वभावाचे आणि एक विचार करून सगळे सगळ्या साईडनं बाजू बाजू मांडण्याचा प्रयत्न करताय, म्हणून नक्कीच तुमच्याकडनं आवर्जून ऐकू.
कसं आहे माहिती आहे का, मी तरुण पिढीला एकच संदेश देईन, जर आपण शर्यत जिंकली तर आप म्हणजे आम्ही शर्यत जिंकली मला वाटणारच आनंद करावा, परंतु तो आनंद असा नाही करावा की समोरच्याला राग येईल.
हम्म राग येईल, बरोबर.
आपला आनंद आपल्याच ह्याच्यात ठेवायचा असतो.
हम्म
आणि जर समोरचाने आपल्याला हरवला, ते नाचत असतील तर उगाच आपण त्यांच्याकडे जायचं नाही, ते जिंकलेत म्हणून ते नाचतायत.
हम्म हम्म
आणि हार आहे जीत आहे, मी तुम्हाला तेच बोललो, हार झाली तर खचून नाही जायचं, जीत झाली तर एकदम हवेत नाही जायचं.
बरोबर.
आणि जो शर्यतीचं क्षेत्र आहे, आता यंग पिढीच्या मागे जी वरिष्ठ मंडळी असते त्यांनी यंग पिढीला सांगायला पाहिजे वारंवार, हा क्षेत्र आहे, हार जीत होत राहणार, रागरोष नाही आहे, त्याच्यामुळे काही भांडण करायचं नाही.
हम्म बरोबर. आणि हा पैसा कमवण्यासाठी क्षेत्र नाही. नाही
जर भांडणं झाली तर आपलं नाद बंद होणार.
बंद.
नाद पुढे चालू ठेवायचं असेल तर सर्वांशी मैत्रीपूर्ण शर्यती करा, हसत खेळत राहा. आणि आता खरोखर बैलगाडी क्षेत्राला सोन्याचे दिवस आलेले आहेत, मला तरी असं भरपूर वाटतं.
बरोबर
आणि खूप लोक आज नंदीची खरेदी करतात. जेव्हा बंदी क्षेत्र होतं तेव्हा बैल नामशेष होत चालले होते, परंतु जो सुप्रीम कोर्टाने आपल्याला निकाल दिला आणि शर्यती चालू झाल्या, आज गावोगावी खेडोपाडी गरीब असो श्रीमंत असो माणूस पण बैल घेतोच आणि त्याला असं वाटतं मी नाद करावा.
बरोबर. आपल्या इकडनं कमी झालेली. हम्म
लहान लहान मुलं पण आज पैसे काढून घेतात, त्याच्यामुळे आज भरपूर मला आनंद होतो, कारण की नाद आपला टिकून राहिला आहे.
बरोबर बरोबर. नक्कीच मित्रांनो, हा महाराष्ट्राचा नाद आहे ना, तो आपण टिकून पण ठेवला पाहिजे. एवढं सगळं गुलाल दादांना देतोय आणि दादा पण बघा किती आनंद आहेत. आनंदासाठी नेहमीच आपण हा नाद टिकवला पाहिजे आणि एक आपल्या महाराष्ट्राची परंपरा तसेच मातीतला खेळ म्हणून हा आज आपण बैलगाडा ओळखला जातो. दादांशी बोलून खूप चांगलं वाटलं. एक दादांची कडनं आपण शिकून घेण्यासारखं खूप काही आहे, कारण का संयमता आणि त्याच्यानंतर त्यांचं नियोजन आणि हे जे भावी पिढीला किंवा आपल्याला जे संदेश दिले आहेत ना, सगळ्यांनी ते फॉलो केले पाहिजेत. हारल्यावर हारल्यावर खचून जाऊ नये आणि जिंकल्यावर जास्त अतिउत्साहित होऊ नये, हेच पण दादांनी शिकवले. तर मित्रांनो, दादांचे हे शब्द आवडले असतील ना तर नक्कीच लाईक करा आणि दादांसाठी पण खूप सारा धन्यवाद की त्यांनी मुलाखत दिली, कारण का बऱ्याच वेळानंतर मी आलो आणि तरी पण दादांनी मुलाखत दिली. दादा धन्यवाद.
धन्यवाद तुझे पण.
धन्यवाद
सुरेश दातीकलच्या <clears throat> YouTube चॅनलला सर्वात जास्त सबस्क्राईब करा, त्याला जास्त व्ह्यूज मिळू दे. तुला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
चला.